नमस्कार, Swara Bhise या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला कांदे पोहे करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी ना या चाळणीत असे पोहे घेतलेले आहेत. आपण पोहे असे आपण चाळून घेऊया. हे बघा, असे बारीक निघतं त्यात. असं चाळणीने छान चाळून घ्यायचं. त्यात पाणी घालायचं असं. आता अशा प्रकारे मी भिजवून घेतलेले आहेत पोहे. मी साईडला ठेवते आणि तोपर्यंत आपलं कांदा मिरची चिरून घेते, ते तयारी करून घेते सगळी. ह्यात तेल घालून घेते आता. आता शेंगदाणे घालते. आता आपल्या शेंगदाण्याचा असा कलर चेंज झालेला आहे थोडा आणि शेंगदाणे कडकही झालेले आहे. आपण ते काढून घेऊ. आता आपलं तेल आहे अगोदरच गरम आहे, त्यात मी मोहरी टाकून घेते. मोहरी टाकली की जिरं टाकून घ्यायचं, कढीपत्ता आणि मी असा उभा कांदा चिरलेला आहे, तो कांदा यात मी घालून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा बारीक पण चिरू शकता, पण मी असा उभा कांदा चिरलेला आहे. त्यातच मी लगेच मिरची घालून घेते. आलेला आहे, त्यात मी हळद घालून घेते.
आणि हे बघा, मी असेच पोहे सुट्टे करून घेतलेले आहे भिजलेले, ते मी यात घालून घेणार आहे. आणि पोहे नेहमी हलक्या हाताने असे, पोहे नेहमी अशा हलक्या हातानेच असे मिक्स करायचे, जास्त त्याला, कारण आपल्याला पोहे तुटतात ते. कलर पण खूप छान आलेला आहे. त्यात घालून घ्यायची कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकते. अशा प्रकारे आपले पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.